नेता कसा असावा हे सुनीता टाक यांनी दाखवून दिले. नागरिकांच्या गळ्यातील ताईत बनल्या नगरसेविका सुनीता टाक. निवडणुकीच्या रिंगणात अनेक उमेदवार उभे राहतात आणि नागरिकांना आश्वासनाचा पाऊस पाडतात. हे करू, ते करू अशा घोषणा दिल्या जातात. मात्र निवडणुकीनंतर बहुतांश वेळा ती आश्वासने फक्त कागदावरच राहतात. पण या साच्यातून बाहेर पडत प्रत्यक्ष काम करून दाखवणारे नाव म्हणजे नगरसेविका सुनीता टाक. सुनीता टाक यांनी त्यांच्या कार्यकाळात केवळ आश्वासनावर न थांबता नागरिकांच्या प्रत्यक्ष प्रश्नात प्रत्यक्ष सहभागी होऊन तो मार्गी लावला आहे. त्यामुळेच आज त्या नागरिकांच्या गळ्यातील ताईत बनल्या आहेत. नागरिकांशी बोलताना सर्वांच्या चेहऱ्यावर एकच नाव ऐकायला मिळालं, टाक भाभी आमचा जीव आहे. त्यांनी केवळ राजकारण केलं नाही, तर प्रत्येक सुखदुःखात नागरिकांच्या पाठीशी उभे राहिले आहे. अडीअडचणीत कोणतंही प्रकरण असो, त्या दिवस रात्र झटून लोकांची कामं पूर्ण करून देतात, असं नागरिकांनी सांगितले. महिलांनी भावना व्यक्त करताना सांगितले, सुजय दादा, आम्हाला नगरसेविका फक्त भाभीच हव्यात, दुसरा कोणताही नगरसेवक नका देऊ, नाहीतर आम्ही मतदान करणार नाही. आमचं काम फक्त काकीच करतात, त्या नसतील तर आम्हाला कोणी विचारणार नाही. महिलांच्या या भावनांमुळे त्यांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांच्या या प्रतिक्रियामधून दिसून येतं की सुनीता टाक यांनी जनतेच्या मनात किती खोलवर जागा निर्माण केली आहे. सुनीता टाक यांनी दाखवून दिले की नेता म्हणजे केवळ वेशीवर बसून आदेश देणारा नसतो, तर नागरिकांच्या मध्ये राहून त्यांचे प्रश्न समजून घेणारा आणि त्यांच्यासाठी झटणारा खरा समाजसेवक असतो. त्यांच्या कार्यातून आणि नागरिकांच्या प्रेमातून एकच संदेश मिळतो, नेतृत्व म्हणजे आश्वासन नव्हे तर कृती. सुनीता टाक यांनी प्रभाग क्रमांक 6मध्ये केलेले कार्य आणि नागरिकांचा विश्वास पाहता त्या केवळ नगरसेविका नाही तर जनतेच्या मनातील भाभी बनल्या आहेत आणि हाच खऱ्या अर्थाने हा खरा नेता असण्याचा आदर्श आहे.
भाभींना सगळ्यात सगळ्यात साथ दिलेली.
काय समस्या काय अजून तुमच्या ज्या?
आता म्हण राहिले 2 महिन्यांनी घर उठणार आहे, पण आम्हाला टाक भाभीला आणायचंय. त्यांच्याशिवाय आम्ही कोणाला वट करणार नाही. आमचे वट फेल गेले तरी चालत. आमचे एवढे आमच्या गल्लीसाठी हेच आहे.
गल्लीसाठी
सर्वस्व भाभीची तुमच्या गल्ली?
हा, आमच्या गल्ली.
अजून काय मागण्या काय काय भाभीकडून अजून काय अपेक्षा आहे तुमच्याकडून?
आमच्यासाठी जर भाभी उभी राहत, आमच्यासाठी जर निम्या रात्री भाभी उभी राहत असली तर आम्हाला अपेक्षा काय? आम्हाला दुसरे नगरसेवक पाहिजेनच नाही. आमच्या गल्लीत फक्त आम्हाला टाक भाभी लागते, कैलास बापूनी टाक भाभी, याच्याशिवाय आम्ही दुसरं कोणाला देणार नाही. आमचं फेल गेलं तरी चालत. जे आमच्यासाठी निम्या रात्री पळतात त्यांना आम्ही कसं काय मागं टाकणार?
ही आमची दादांना नम्र विनंती का आमच्या टाक भाभीलाच आमच्या गल्लीमध्ये देणे.
ज्यावेळेस घर पाडणार होते
त्यावेळेस आमची टाक भाभी रात्री जेवण करत नव्हती घरामध्ये, आमच्यासाठी आमच्या उशाला उभं राहिली कैलास बापू आणि टाक भाभी. दादांना नम्र विनंती केली तर आमचं थांबून ठेवलं. आणि आज आम्ही जर भाभीला नाही देत तर उद्या आमच्या घरावर रात्रीचे दगड येतील, मग आम्हाला सारा कोण आहे? दुसरे आलेले इथले नगरसेवक एक दिवस बी आम्हाला ढोकून पाहिलं नाही का आमच्या घरात पाणी चाललं का काय चाललं. आम्हाला सगळ्यात हात मोठा दादा, कैलास बापू आणि टाक भाभी याच्याशिवाय आमच्या डोक्यावर हात कोणाचाच नाही.
6 नंबर वार्डात कुणी डोकंच लावू नका.
काय तुमचं मतदान कोणाला?
टाक भाभीला.
बाकी दुसरं कोणी आलं
नाही, कोणीच नाही.
कोणी येऊ शकत नाही आमच्या गल्लीत.
आम्ही दंडुके घेऊ आता. आमच्या गल्लीत
नंतर कोणी ढोकून पाहत नाही ना.
समजा दुसरं कोणी उभं राहिलं आणि पैसे जास्त वाटप केली
आम्ही घेणारच
नाही, नाही.
घेणारच नाही आम्ही पैसे.
नाही.
आम्ही पैशाच्या लालची नाहीच येत.
तुम्हाला फक्त भाभीच पाहिजे.
बाबा, हा भाभीच पाहिजे.
पैसे लागतच नाही.
निवडणुकीचं मतदान होणार आहे नगरपालिकेचं, तर टाक भाभी निवडणुकीसाठी उभं राहिले तर तुम्हाला टाक भाभीच का पाहिजे नाही?
कारण ते वेळेवर धावून येत्या, कधी हाका मारली तर उभे राहत्या. आमचे घर दार तुटणार होते, त्यांनी वाचवले, पोरं सोरं वनवास वनाचे वाचवले त्यांना. आम्हाला जागेवर घर बांधून भेटावा एवढीच आमची इच्छा आहे. आणि ते आमच्यासाठी म्हणजे कंटिन्यू धावून येत्या कायम, हाका मारले की लगेच येतात ते.
मला काकीच पाहिजे या वर्षी पण, कारण की काकी आमच्या वेळेला प्रत्येक कामाला धावून येतात त्या. कारण की रात्री असो, मध्यरात्री असो, दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, काकी हाक मारले की लगेच धावून येतात. त्यासाठी आम्हाला ह्या वर्षी पण काकीच पाहिजे.
ना आता नगरपालिका निवडणुकीला तुम्हाला का बरं?
काकी. मग आमच्यासाठी लय चांगली आहे त्या, गरीबासाठी येते आमच्या गल्लीमध्ये, आमची शान येते.
काय चांगलं? हा, पण काय काय काम काय त्यांचं, काम काय काय करते ते? का म्हणजे गल्लीत तुम्हाला मदत कशी करी द्या?
पाण्याची सोय आहे आम्हाला, सगळ्या व्यवस्था आहे आम्हाला, लाइटिंगची आहे, का रोड बी करणार आहे आता. मग आम्हाला ती बाईच पाहिजे.
आणि दुसरं आलं मग?
हा?
दुसरं आलं मग?
दुसरं आलं तर मग आम्हाला घेणं नाही त्याची, पण आमची बाईच आम्हाला पाहिजे.
त्याला मतदान नाही करणार ना तुम्ही?
आम्ही अजिबात आम्हाला पैसे बी जरी टाकले ना तरी आम्ही मतदान करणार नाही.
आता काही दिवसामध्येच निवडणुका होणार आहे आणि काकी सुद्धा निवडणुकीला उभा राहत आहे, तर या वार्डामध्ये तुमचं काय म्हणणं, काय काकींबाबत काय तुमचं म्हणणं?
काकी आम्हाला निवडून यावा, आमची सोय करावा काकीने, आम्हाला घर कुल आम्हाला यावा मंजूर होऊन, आणि आमच्यासाठी सुखे दुखे पळत येत्या, धावत येत्या, आम्हाला काही आडी अडचण असली तर लगेच येते आमच्यासाठी, म्हणून काकीच आम्हाला पाहिजे. आम्हाला घर उठवत होते तर आम्हाला लगेच त्यांनी आमचं सगळं कॅन्सल केलं, घराने उठू दिली आमची. मग आमच्यासाठी सुखा दुखाला तर येते, मग आम्ही त्यांना शे करणार आहे ना.
डोळ्याचं ऑपरेशन चालू होतं त्यांचं, तरी ते आमच्यासाठी पळत आले ऑपरेशन करता करता.
म्हणजे त्यावेळेस त्यांनी स्वतःचा विचार नाही केला?
नाही, स्वतःचा विचार नाही केला, पण आमच्यासाठी गलीमध्ये आल्या होत्या. इकडं बुलडोजर येणार होते, पण तरी त्यांनी आमचं सगळं उठायचं कॅन्सल केलं.
तू काय करते, कितीमध्ये शिकते आणि आता मतदान होणार आहे, त्या वार्डामध्ये काकीलाच का मतदान करायचंय?
मी नववी मध्ये शिकते. काकी आमच्यासाठी खूप चांगले आहे. त्यांनी आमचे घर उठायचे थांबवले. ते आमच्यासाठी सगळं काय करत्या, आमच्या शिक्षणात मदत सगळं ते आमच्यासाठी धावून येत्या. आमचं म्हणणं आहे काकीनीच निवडून यावं.
नगरपालिकेचं निवडणूक आहे आता, काही दिवसामध्ये निवडणुका होणार आहे, तर तुम्हाला या वार्डामध्ये फक्त काकीच का पाहिजे? काय नेमकं याच्या मागं कारण काय?
कारण आमच्या मागं काकीच उभे कायमच.
कशासाठी उभे आहेत? काय कामं काय करतात तुमचं असं?
काम म्हणजे आमचे सगळेच काम होते, त्या असल्याशिवाय आमचे कामच होत नाही. आम्हाला या गल्लीमध्ये आमच्या काकीच पाहिजे.
दुसरं कोणी चालणार नाही?
नाही, आमच्या गल्लीत काकीच आल्या पाहिजे. आमचं एवढ्यांचं मत तेच आहे का आमच्या काकीशिवाय कोणीच नाही यायचं. आमचे रस्ते, घर दार हे इथंच राहिले पाहिजे आम्हाला.
काकी का बरं पाहिजे तुम्हाला निवडणुकीला?
आमच्या गल्लीमध्ये काकीच पैसे सारी सोय करून देतात ते. भांडणं तणणं असले सारे मिटायला येत्या. हा हा, दुखणं बिकणं असलं सगळं तेच पाहत्या. तिला भांडणं तणणं मारामार झाल्या काकी धावत पळत येते मिटवायला. हा, घरदार उठत त्याच्याने थांबून धरलं नाही, नाही तर आम्हाला दोन लुटीस आले होते घर उठवायचे, पण काकीने थांबून धरलं.
परिषदेचे मतदान होणार आहे, काकी सुद्धा या तुमच्या या वार्डामधून उभ्या राहत आहेत, तर तुमचं काय म्हणणं आहे, काकीबद्दल काय म्हणणं आहे आणि काकीच तुम्हाला का उमेदवार म्हणून पाहिजे?
आम्ही राहतेचे 6 नंबर वार्डामधले ग्रामस्थ, आम्ही स्वतःहून का अर्ज सुकन्या समितीला अर्ज दिला का आम्हाला काकीच उमेदवार पाहिजे आमच्या इथं, कारण की काकी त्यांनी त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन होत होतं, त्यांचं शुगरमुळे डोळ्याचं ऑपरेशन न होता ते तिकून ते पुण्याला गेले ते ऑपरेशन करायसाठी. ऑपरेशन सोडून ते राहता नगर परिषदेने इथं उठवण्याची हे केली होती ना, हा नोटीस बजावल्या होत्या, तर त्या तिथून ऑपरेशन सोडून इथून आल्या. मग त्यांनी हे पूर्ण अतिक्रमण थांबवलं आणि ते अतिक्रमणच नाही पण ते काही पाण्याची समस्या असो किंवा नगरपालिकेची कुठली कागदपत्र असो किंवा कोणाच्याही दवाखान्याचा प्रश्न असो, कुठल्याही पोलीस स्टेशनचा प्रश्न असो, काकी हे पूर्णपणे प्रतिसाद देतात आणि सर्वात पुढे असतात. आणि दादांना पण आमची हीच विनंती आहे की आम्हाला उमेदवार काकीशिवाय दुसरा उमेदवार देऊ नये.
बघा, आम्हाला नगरसेवक म्हणून काकी का हवी आहे, कारण ज्या टायमाला आमचा वाघ होता अनिल काका, तर तो अनिल काका ते सोडून गेल्याच्या नंतर आम्ही म्हणजे गल्लीत पोरखं झाल्यासारखं झालो. आम्हाला कोणी सपोर्ट केला नाही किंवा काहीच केलं नाही. तर एकमेव फक्त त्यांच्या मागं उभे राहणारी म्हणजे आमची काकी. तर काकी आमच्या प्रत्येक सुखा दुःखात आमचं पोरगं इकडे पळालं किंवा काहीतरी वेगवेगळं काहीतरी झालं तर त्याला सांगणारी आणि धरणारी, पोरावरून सुद्धा माणूस ओळखणारी म्हणजे आमची काकी. बाकी जे दुसरे कोणी येणारे जे राहते त्यांचा काय आमच्याकडे एवढा संपर्क पडत नाही, किंवा कुठंतरी कार्यक्रम झालाय किंवा काहीतरी आमच्या जे गल्लीत जे घडणार आहे ते फक्त काकीच पाहत्या. आणि जे दुसरे मोठमोठे कोणी व्यक्ती आमच्या इथं थांबणारे ते कधी आम्हाला किंवा आमच्या बायांना कुठं त्यांच्या गल्लीत बोलवती बी नाही किंवा कोणचीही गोष्ट इथं घडत नाही. आणि कोणताही प्रश्न असो तो काकीशिवाय आमच्या कोण म्हणजे सुटतच नाही तो इथं.